हाय मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. भोगीच्या आणि उद्या संक्रांतीच्या सगळ्यांना सगळ्या माझ्या ताई दादांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि छान छान कमेंट करा मला. तर आजचा विषय आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांचं पारायण कसं करायचं, त्यांचे नियम काय आहेत, सात दिवसांचं पारायण कसं करायचं हे मी सांगते. जे मी केलं होतं ते तुमच्याबरोबर शेअर करते थोडक्यात, म्हणजे जे मला माहिती आहे ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम ज्या दिवशी आपण सुरुवात करणार आहे त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, नारळ आणि खडीसाखर घेऊन आपल्याला मंदिरात जायचं आहे महाराजांच्या. जर आपल्या घराच्या जवळ जर केंद्र असेल, मठ असेल किंवा मंदिर असेल स्वामी समर्थ महाराजांचं, तर तिथं नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आपल्याला. आणि जर मंदिर जर आपल्या जवळ घ घराच्या जवळ जर नसेल तर मग दत्त महाराजांच्या दत्त महाराजांच्या मंदिरात गेलं तरी चालतं. मग तिथं जाऊन काय करायचं, नारळ आणि खडीसाखर देवांपुढे ठेवायची, महाराजांपुढे ठेवायची आणि आपली जी इच्छा असेल ती सांगायची महाराजांकडे. आणि असं पण सांगायचं की मी जे पारायण करते आहे सात दिवसांचं ते निर्विघ्नपणे पार पडू दे, काही संकटे काही प्रॉब्लेम्स म्हणजे आले नाही पाहिजे, असं बोलायचं देवापुढे, स्वामींपुढे की निर्विघ्नपणे ते पारायण तुम्हीच करून घ्या व्यवस्थित, महाराज घेतात करून, असं बोलायचं. नारळ खडी साखर तिथे ठेवायची आणि घरी यायचं. शक्यतो शुक्रवारी सुरू पारायणाला बसा तुम्ही. सात दिवसांचं जर करणार असेल तर म्हणजे गुरुवारी तुमचा सातवा दिवस येईल उद्यापनाचा, किंवा मग गुरुवारी जर बसले तुम्ही तर मग बुधवारी येईल मला वाटते सातवा दिवस, हां उद्यापनाचा. पण शक्यतो शुक्रवारी करायचं सुरुवात, म्हणजे गुरुवारी व्यवस्थित आरतीला पण जाता येतं आपल्याला, असं करायचं. आणि आणि मंदिरातून मग घरी आल्यावर आपल्याला पूजा मांडायची. पूजा शक्यतो तुम्हाला जर शक्य असेल तर सकाळी मांडा बाराच्या अगोदर, आणि जर कामं असेल तुम्हाला तर मग बारानंतर दुपारी एक नंतर तुम्ही पूजा मांडू शकता. आणि पूजा जर सात दिवसांचं पारायण करायचं असेल तर मग सात दिवस अशा जागेवर पूजा मांडा की जे जिथे आपल्याला म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, किंवा कोणी जर घरात आला अचानक तर त्या मा त्या व्यक्ती त्या स्त्रीला समजा जर काही प्रॉब्लेम असेल तर ती तिथं सावली वगैरे नाही पडली पाहिजे, असं थोडं बा बाजूला ठेव पूजा मांडा की जिथे व्यवस्थित राहील सात दिवस, काही प्रॉब्लेम नाही येणार. अशा स्वच्छ ठिकाणी चांगल्या ठिकाणी पूजा मांडा. आणि पूजा मांडायची अगदी सोपं आहे, असं फार अवघड काही नाही आहे. आणि यूट्यूबवर ते म्हणजे काही लोकं बरंच सांगतात, आपण एवढं पण म्हणजे महाराज शेवटी आपले सेवा सेवा महत्त्वाची आहे, तुम्ही किती त्याचं हे करता हे महत्त्वाचं नाही, तुम्ही जेवढी मनापासून सेवा करता ही महाराजांना महत्त्वाची आहे.
म्हणजे काही काही लोकं सांगतात हे करायचं ते करायचं, एवढं पण नसतं काही. फक्त पाट किंवा चौरंग घ्या. अगोदर खाली फरशी स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंग किंवा पाट असेल तुमच्याकडे ते ठेवायचा, त्याच्यावर वस्त्र ठेवायचं, म्हणजे अंथरायचं वस्त्र पिवळ्या कलरचं, कुठल्याही पण चालेल, पण शक्यतो महाराजांचा पिवळा कलर आवडता आहे, मग पिवळ्या कलरचं ठेवायचं. त्याच्यानंतर महाराजांचा फोटो ठेवायचा, मेन महत्त्वाचा, तुमच्याकडे फोटो असलाच पाहिजे. आणि जर नसेल तर मग दत्त महाराजांचा, पण शक्यतो स्वामी महाराजांचाच ठेवा, मिळतो. आणि नसेल तर मग छोटीशी मूर्ती जरी असेल महाराजांची तरी चालेल, मग ते ठेवायची पाटावर स सगळ्यात अगोदर. त्यानंतर दक्षिणा ठेवायच्या जी तुमच्या इच्छेनुसार, की कारण आपल्याला पुढे तुम्हाला सांगतेच मी ते दक्षिणेचं काय करायचं. तुम्ही एकवीस रुपये ठेवा, अकरा रुपये ठेवा, एक्कावन्न, तुमच्या इच्छेनुसार दक्षिणा ठेवायची. नंतर दोन केळी ठेवायची आणि आपलं पुस्तक आहे ना श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत, ते ते ग्रंथ, सॉरी पुस्तक नाही ग्रंथ, ते ग्रंथ तो ग्रंथ ठेवायचा महाराजांच्या फोटोच्या तिथे. आणि माळ ठेवायची आपली जपमाळ. आणि महाराजांना नैवेद्य रोजचा वेगवेगळा ठेवायचा वाटीमध्ये. म्हणजे आज जर तुम्ही शेंगदाणे आणि साखर ठेवलं तर उद्या मग खडी साखर ठेवायची, किंवा प परवा ड्रायफ्रूट लाडू असे छोटे छोटे येतात, मिळतात, म्हणजे आपण पण घरी करू शकतो. माझ्या चॅनलवर रेसिपी आहे ती पण तुम्ही बघू शकता. Kalyani's food kitchen माझा चॅनल आहे, मी ड्रायफ्रूट लाडूची रेसिपी टाकलेली आहे, सोपी आहे अगदी. आणि ते लाडू पण तुम्ही बनवून ठेवू शकता, किंवा मग काय पण तुम्ही तुमच्या इच्छेनुसार स्वीट एखादं ठेवू शकता. आणि त्यानंतर महाराजांना त्याच्यावरती जे आपण ठेवणार आहे ना प्रसाद महाराजांसाठी, तर त्याच्यावरती तुळशीचं पान ठेवायचं. आणि त्यानंतर महाराजांना पेल्यात किंवा छोटा लोटा असेल त्याच्यात पाणी ठेवायचं, त्याच्यात पण तुळशीचं पान ठेवायचं एक. आणि त्याचा जो दांडा आहे तुळशीच्या पानाचा तो महाराजांकडे करायचा, हां असं ठेवायचं. आणि ते पाणी झाकून ठेवायचं, त्याच्यावर वाटी किंवा पेला जे काय असेल ते पण झाकून ठेवायचं. एवढंच बास, बाकी काही लागत नाही. आणि छान रांगोळी काढायची आणि फुलं, हार करायचा असेल तर हार तुम्ही क ब करून घालू शकता किंवा मग फुले वाहू शकता. बास एवढंच करायचं आहे, बाकी काही करायचं नाही, काहीच अवघड नाही आहे. खूप छान वाटतं, करून बघा एकदा पारायण. तुमची जी काही इच्छा असेल नक्कीच पूर्ण करतील महाराज. आणि ते झाल्यानंतर मग काय करायचं, दिवा अगरबत्ती धूप जे आहे ते आपलं लावायचं. आणि नंतर आपल्याला बसायला आसन घ्यायचं, काही पण घ्या आणि त्याच्यावर बसायचं. नंतर मग आणि महाराजांना अष्टीगंधच लावायचा आणि ह्या बोटांनी लावायचा, करंगळी नाही त्याच्या शेजारचं हे बोट आहे ना, ह्या बोटाने अष्टीगंध महाराजांना लावायचा, हळदी कुंकू अजिबात लावायचं नाही. आणि ते झाल्यानंतर गो ग्रंथाला पण लावायचा आणि जपमाळ आहे त्याला पण लावायचं आणि आपल्या स्वतःला लावायचा.
एवढं झाल्यानंतर मग ग्रंथ वाचायला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर मी जे केलं ते तुम्हाला सांगते. मी ग्रंथ वाचण्याच्या अगोदर मी तारक मंत्र म्हटले होते आणि हे स जपमाळ आहे ना ती अकरा वेळा जप केले होते मी. ती माळ अकरा वेळा माळ जप केली होती मी ती. आणि त्यानंतर मग ग्रंथ वाचायला सुरुवात केली. तर मला बराच वेळ लागला. पहिल्यांदा पहिल्या दिवशी तर खूप वेळ लागला, कारण प्रत्येक शब्द हा नवीन होता, संस्कृतमध्ये आहे तो ग्रंथ, पण खूप छान वाटतं. आणि मग त्यानंतर मग आपलं वाचन झाल्यावर घरात पण शांतता शांतता ठेवायची. वाचन झाल्यावर नंतर मग आरती करायची आणि मग प्रसाद आपण आपल्या घरामध्ये वाटू शकतो. आणि संध्याकाळी मग काय करायचं, जो आपण जेवणामध्ये जो आपण स्वयंपाक बनवतो तोच नैवेद्य महाराजांना दाखवायचा. फक्त त्याच्यावर तुळशीचं पान ठेवायचं आणि पाणी दुसरं घ्यायचं. जे महाराजांच्या फोटो पुढं ठेवले पाणी ते अजिबात नैवेद्याला आपण नैवेद्य दाखवल्यावर असं करतो ते ते नाही वापरायचं, ते महाराजांसाठीच असतं. ते रोज बदलायचं. आणि जेव्हा आपण आता समजा आज तुम्ही साखर शे शेंगदाणे साखर ठेवलेले आहे, उद्या मग ते काढून घ्यायचं, ते आपण खायचं तो प्रसाद. दुसऱ्या दिवशी खडी साखर किंवा दुसरं काही पण तुम्ही ठेवू शकता. आणि तेव्हा पाणी पण बदलायचं, नवीन पाणी ठेवायचं. आपण पेतो का कालचं पाणी आज, असं नाही पेत. मग महाराजांना पण तसंच करायचं, फ्रेश पाणी ठेवायचं, ताजं पाणी. ते झाल्यानंतर संध्याकाळी आपण जे बनवतो जेवणात ते साधं आपलं जेवण, चपाती भाजी वरण भात, गोड करता आलं तर गोड करायचं काहीतरी, खीर करा तुम्ही, शिरा, काही काही पण आपलं रोज जे आवडतं महाराजांना, तसं बेसन लाडू पण आवडतात, ते पण तुम्ही करू शकता तुमच्या इच्छेनुसार ते तुम्ही करू शकता. आणि ते झाल्यानंतर मग नैवेद्य दाखवायचा आणि मग आपण तेच ताट आपण जेवायला घ्यायचं. बास झालं हा पहिल्या दिवशीचा आणि हा पहिल्या दिवशीचा नियम. आणि हेच असंच पूर्ण सात दिवस करायचं. आणि सातव्या दिवशी उद्यापन कसं करायचं तर ते सांगते तुम्हाला थोडक्यात. उद्यापनच्या दिवशी महाराजांना पुरणपोळी आवडती, बटाट्याची भाजी, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा. त्या त्याच्यामध्ये पोळी म्हणजे पुरणपोळी, गुळवणी, आमटी भात आणि भजी. आणि महाराजांना कुरडे पापडे आवडत नाही, ते अजिबात नाही ठेवायचं नैवेद्यावरती. आणि बटाट्याची भाजी येल्लो कलरची, पिवळा बटाटा जो आपण करतो ना उकडून, तो त्या बटाट्याची भाजी दाखवायची नैवेद्यावरती. आणि दोन पोळ्या ठेवायच्या, एक पोळी नाही ठेवायची नैवेद्य दाखवताना. आणि बाकी सगळं जे आहे ते ठेवायचं, तुळशीचं पान ठेवायचं आणि पेल्यात किंवा जे काय असेल तुमच्याकडे लोटा वगैरे, छोटासा ग्लास, त्याच्यात पाणी ठेवायचं, त्याच्यात पण तुळशीचं पान ठेवायचं, पाणी ठेवून त्याच्यावर पण तुळशीचं पान ठेवायचं, बास एवढं. आणि नैवेद्य दाखवायचा. तुम्ही एका मुलाला जेवून जेवू घालू शकता.
तुमच्या इच्छेनुसार किती मुलं जेवायला घालायची, तुम्ही सात घालू शकता, अकरा घालू शकता, नऊ घालू शकता. मी एकाच मुलाला घातलं होतं, कारण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्याच्यामुळे मी नाही कोणाला बोलवलं. कारण सिटीमध्ये कसं असतं, खेडेगावामध्ये काय नाही, म्हणजे सगळे समजून घेतात लोकं, पण सिटीमध्ये लोकांना आवडतं नाही आवडतं, त्यामुळे कशाला आपण उगाच रिस्क घ्यायची म्हणून मी एकाच मुलाला जेवायला घातलं. आणि मग त्या त्या मुलाला अष्टीगंधच लावायचा, जेवायला वाढायचा, अष्टीगंध लावायचा, दक्षिणा द्यायची, केळी द्यायची, झालं आणि पाया पडायचं. म्हणजे स्वामीच आहे आपले, जसे काय आपल्या घरी जेवायला आले असं करायचं, पाया पडायचं. त्यानंतर ते झाल्यानंतर मग आपण मंदिरात जायचं. मंदिरात जायचं, महाराजांच्या महाराजांची आरती घ्यायची. असेल आरतीचा टाईम तर आरतीला थांबायचं, नसेल तर मग महाराजांना सांगायचं माझं सात दिवसांचं पारायण आज पूर्ण झालं आहे, ते तुम्ही छान निर्विघ्नपणे करून घेतलं, माझी सेवा, काय चुकलं वग असेल तर मला क्षमा करा, माफी मागायची महाराजांची. आणि त्यानंतर म्हणायचं की काय चुकलं असेल तर क्षमा करा असं बोलायचं आणि मग घरी यायचं. मग तुम्ही जेवण करू शकता. आणि सात दिवस उपवास करायचा नाही, जे काय असेल ते तुमचं खायचं. फक्त गुरुचरित्र जो ग्रंथ आपण वाचतो त्या पारायणाला नियम आहेत, खूप कडक नियम आहेत. ह्या पारायणाला, स्वामी समर्थ महाराजांच्या ह्या पारायणाला अजिबात नियम नाही. हे हे खाऊ नका, ते खाऊ नका, फक्त नॉनव्हेज खायचं नाही, अजिबात नॉनव्हेज खायचं नाही, बाहेरचं परान्न अजिबात खायचं नाही. आणि दुसरं प्रॉब्लेम्स काय कोणाला असतील तर आपलं गुलाबजल काय ठेवायचं घरात. आणि बाहेर कुठंच जायचं नाही, पारायण आपलं पूर्ण होतोपर्यंत. गावची शिव ओलडत नाही म्हणतात, नाही जायचं. अगदीच काय प्रॉब्लेम आला, म्हणजे असं कोणी जवळचं काय असं झालं, प्रॉब्लेम आला गेलं वगैरे नाही का, तर मग तो तसं माफी मागून तुम्ही जाऊ शकता. पण आल्यावर आंघोळ वगैरे करून मग परत तुम्ही जे आहे ते पारायण तुमचं करू शकता, ग्रंथ वाचू शकता. आणि सॉरी सांगायचं राहिलं माझं, पहिल्या दिवशी तुम्ही जेव्हा पारायणाला बसणार आहात, पूजा वगैरे मांडून ते सगळं सांगितलं, पूजा वगैरे मांडून झाली, ग्रंथ वाचायच्या अगोदर ते सांगायचं राहिलं, संकल्प कसा सोडायचा, तर तामण घ्यायचं आणि आपला उजवा हात असा करायचा आणि त्याच्यावरती पाणी ठेवायचं, पाणी असं थोडंसं टाकायचं, त्याच्यावर अक्षदा टाकायच्या, एक फूल ठेवायचं आणि फूल ठेवायचं आणि आपली जी काही इच्छा असेल ती महाराजांपुढे मागायची आणि ते पाणी ताम्हणात ते असं सोडायचं, असं सोडायचं ताम्हणामध्ये ते पाणी. आणि ते पाणी तुळशीला न घालता बाकी कुठल्याही तुम्ही झाडाला घालू शकता. म्हणजे तुम्ही जो संकल्प केला आहे ती तुमची जी इच्छा असेल ती संकल्प सोडताना ती बोलायची, म्हणजे पूर्ण होते ती. बस एवढंच सांगायचं होतं. काय चुकलं असेल तर क्षमा करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.